टाळ्या आपण स्वागत करूया. बोला रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधतायत फिक्स आमदार सन्माननीय राजूभाऊ खरे साहेब.
मी राजू ज्ञानू खरे दोनशे सत्तेचाळीस मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तथा महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मोहोळ मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवत आहे. माझी निशाणी तुतारी वाजवणारा माणूस असून येत्या वीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये
त्यांना बसू द्या. अ बसा
आमदार पदासाठी
इथं, बसा इथं.
निवडणुका होत आहेत. मंचावर उपस्थित असणारे सर्व माझे सहकारी, पाटकुल गावातील इथे उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, मतदार बंधू आणि भगिनींनो, वीस नोव्हेंबर ही मोहोळ तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आपण पाहिलं ज्या पद्धतीचं मोहोळ मतदारसंघामध्ये दडपशाही, दादागिरी, तानाशाही आणि झुंडशाहीच्या जोरावर मोहोळमधलं राजकारण स्वतःच्या हातामध्ये ठेवण्याचं काम केलं. मोहोळमध्ये आया बहिणी सुद्धा सुरक्षित नाहीत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वर असणारे हे शहर आणि त्याच्या पाठीमागे असणारी रेल्वे, मध्य रेल्वेची गेलेली लाईन, रेल्वे आणि राष्ट्रीय महामार्ग नऊच्या मध्ये असणारे हे शहर, ज्या शहराला पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी मिळत नाही. गेल्या वर्षी मोहोळमध्ये दुष्काळ पडला, मोहोळची नगर परिषद पंधरा दिवसातून एक दिवस पाणी देत होती, मग बाकीचे चौदा दिवस मोहोळच्या जनतेने जायचं कुठं? पाणी म्हणजे जीवन मरणाचा एक प्रश्न आहे, तुम्हाला माहिती आहे. अन्न नसेल तरी चालेल, पण पाणी पाहिजे. आणि मग जे शहर पंधरा पंधरा दिवस पाण्यासाठी व्याकुळ होतं, त्यावेळेला या पंढरपूरचा सुपुत्र म्हणून मोहोळच्या जनतेसाठी चोवीस चोवीस हजार लिटरचे सतरा टँकर उपलब्ध करून दिले आणि मोहोळच्या जनतेला दिवसातून तीन टाइम पाणी पाजण्याचं काम या राजू खरेने केलं. पाटकुलमध्ये काय परिस्थिती होती? ज्या वेळेला शेतकऱ्यांची शंभर शंभर दोनशे दोनशे शेतकऱ्यांची निवेदनं माझ्याकडे येत होती, गेल्या पन्नास वर्षामध्ये तिथं रस्त्याची सोय झाली नाही, तिथं रस्ता झाला नाही आणि गुडघ्या इतक्या चिखलातून माझा शेतकरी बांधव पावसाळ्यामध्ये आपलं जीवन काढत काढत गावामध्ये येत होता. ज्याची मोटरसायकल जात नाही, ज्याची सायकल शेतात जात नाही, वस्तीवर जात नाही, अशा परिस्थितीमध्ये जवळजवळ पाच रस्ते मुर्मीकरण करून पाटकुलच्या जनतेला दिलासा देण्याचं काम मी केलं. जवळजवळ शासनाकडून चाळीस लाख रुपयाचा निधी रस्त्यासाठी मंजूर केला, कोणत्याही पदावर नसताना. आज काय परिस्थिती आहे? दादागिरी, झुंडशाही, तानाशाही च्या जोरावरती आज मोहोळ शहर एक बकाल बनवण्याचं काम चालू आहे. सत्ता तुमच्या हातात आहे, म्हणून एवढी मस्ती कुठून आली? तुम्ही मोहोळचा जनावराचा बाजार अनगरला नेला, तुम्ही मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेलं, तुम्ही मोहोळसाठी शंभर खाटाचा दवाखाना मंजूर झाला तो अनगरला नेला. आणि काल परवा अप्पर हे गोंडस नाव आहे, अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेण्याचं महापाप.
यशवंत मानेने केलं आणि रात्रीच मायलेकाला पुण्याला जावं लागलं. ही कोणची दंडीशाही तुमची? आणि किती दिवस खपून घेणार आहात पाटकुलची जनता? आज विचार करण्यासारखी वेळ आलेली आहे. इथं रावणाचा सुद्धा वध झाला, लक्षात ठेवा. महाभारत बघा, रामायण बघा. आणि आज वीस नोव्हेंबरला याच्या पापाचा घडा भरलेला आहे. पुळजमध्ये असणारी आमची शोभा पुजारी, एक शेतकऱ्याची मुलगी, आणि शिकून पदावरती आली, क्लास वन ऑफिसर झाली, तहसीलदार झाली. महाराष्ट्र शासनानं मोहोळच्या तहसीलदार पदी त्यांची नियुक्ती केली. एक महिना ती बिचारी तिथं चार्ज घेण्यासाठी मोहोळला येत होती, तिला चार्ज घेऊ दिला नाही. हा यशवंत माने फोन करत होता कलेक्टरला. हा यशवंत मानेने महसूल मंत्र्याकडे गेले आणि ती शोभा पुजारीची बदली रद्द केली. का? तर शोभा पुजारी धनगर समाजाची होती. माझा सवाल आहे या जाहीर सभेतून राजन पाटलांना, अरे धनगराची मतं तुम्हाला चालतात, मग धनगराची लेक तहसीलदार झालेली मोहोळला का चालत नाही? याचंही उत्तर उद्या या मोहोळच्या जनतेला द्यावं लागेल. उज्ज्वला तिथे मराठा समाजाचे आहेत, त्यांच्या घरावर दरोडा टाकून त्यांना बेघर केलं, त्यांच्या शेतातल्या विहिरी, त्यांच्या शेतातल्या पाईपलाईन, त्यांच्या शेतातल्या मोटरी काढून फेकून दिल्या. ही कोणची तुमची निजामीशाही? आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत आपल्याला महत्वाची आहे. बांधवांनो, मोहोळच्या जनतेला स्वातंत्र्याची पहाट पाहायची आहे आणि आमच्या पंढरपूरच्या सतरा गावांना निर्धार केलेला आहे, या वेळेला मोहोळच्या जनतेला साथ द्यायची आहे. उत्तर सोलापुरातल्या चोवीस गावांनी निर्णय घेतलाय, या वेळेला मोहोळच्या जनतेला साथ द्यायची. आणि मी आज सांगतो की यांना याचा पराभव समोर दिसायला लागलेला आहे. आज विजयराज डोंगरे इथं व्यासपीठावर उपस्थित आहे, आज उमेशदादा पाटील व्यासपीठावर उपस्थित आहेत, आज मानाजी बापू माने उपस्थित आहेत, आज दाजी इथं सर्जेराव दाजी उपस्थित आहेत, आज आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, विशेष म्हणजे चरणराजचं कौतुक करतो मी, शिवसेनेचा एकनाथ शिंदे साहेबांचा जिल्हा प्रमुख आज राज्यामध्ये सत्ता असताना सुद्धा मानेचा प्रचार न करता त्यांनी राजू खरेला पाठिंबा दिला. शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी नेहमी गेली पंचवीस तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एक आंदोलन उभं केलं. असे माझे मित्र भैयासाहेब देशमुख, त्यांना सुद्धा लक्षात आलं की मोहोळ मधली ही तानाशाही, दादागिरी, दडपशाही वीस नोव्हेंबरला गाडायची आहे आणि म्हणून त्यांनी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार असणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जाहीर पाठिंबा देऊन आज ते व्यासपीठावर उपस्थित आहे. चरणराज चवरेंनी सुद्धा जाहीर पाठिंबा दिला, पाच हजार लोकांचा मेळावा घेतला. सत्ताधारी पक्षाचा जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख, दहा ते बारा सरपंच सरकारच्या विरोधात जाऊन, शिंदे साहेबांच्या विरोधात जाऊन राजू खरेच्या पाठीशी खंबीरपणे उभारले. ही निवडणूक कोणत्या दिशेने चालली हे तुम्हाला समजलं पाहिजे. परवा मी भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन सतीश अण्णा जगतापांच्या घरी गेलो. भीमा परिसरामध्ये असणारी आमची पंढरपुरातील सतरा अठरा गावं आणि मोहोळ तालुक्यातले तीस चाळीस गावं सतीश अण्णा जगतापांनी त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांची, सरपंचांची, त्यातले एक सरपंचाने आता इथं भाषण बी केलं, अशा हजार ते बाराशे पदाधिकाऱ्यांना बोलवून या झुंडशाहीच्या विरोधामध्ये त्यांनी भीमा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन असताना सुद्धा त्यांच्या सर्व सहकारी संचालकासहित राजू खरेला जाहीर पाठिंबा दिला. जकरिया कारखान्याचे चेअरमन जाधव साहेब यांनी सुद्धा आपल्याला जाहीर पाठिंबा दिला. बांधवांनो, पाटकुलकरांना माझी हात जोडून विनंती आहे, ही निवडणूक मोहोळच्या स्वातंत्र्याची पहाट पाहणारी निवडणूक आहे.
आणि चेक चेक
ही निवडणूक तुमचं आमचं लेकरा बाळाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे.
लढवी तर आताच मोहोळनगरीचा ढाण्या वाघ सन्मान्य
ही निवडणूक
मोहोळनगरीचा ढाण्या वाघ सन्मान्य उमेश दादा पट उमेश दादांचं आगमन इथे झाले. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूयात आणि काही वेळापूर्वीच सन्मान्य चरणराजजी चौरे साहेबांचं आगमन झालं, मी त्यांचंही स्वागत करते.
ही निवडणूक बांधवांनो अत्यंत महत्वाची निवडणूक आहे. आणि म्हणून मी एवढं जाता जाता बोलेन, वीस नोव्हेंबरला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल लागेल आणि तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर ना माझं पहिलं काम असेल, मी आज तुम्हाला सांगतो, राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के येणार, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार.
आणि तीस दिवसाच्या आत अनगरला गेलेलं अप्पर तहसील कार्यालय बॅक टू पॅव्हेलियन मोहोळ, अनगरला गेलेलं सब रजिस्टर ऑफिस वापस मोहोळ, अनगरला गेलेला जनावराचा बाजार वापस मोहोळ, अनगरला गेलेला दवाखाना वापस मोहोळ. आणि वेळ पडलीच तर मुख्यमंत्र्याला झोपू देणार नाही. अनगर माढ्याला जोडा आणि कायमस्वरूपी या मोहोळच्या जनतेवरचा काळा डाग पुसा. आणि मी पुन्हा एकदा बांधवांना सांगतो की मोहोळमध्ये जो आमच्यावर कलंक लागला की इथल्या आया बहिणी सुरक्षित नाहीत, मी दोन उदाहरण दिली, एक उज्ज्वलाताई थिटे आणि एक तहसीलदार शोभा पुजारीचं. दोन्ही सुशिक्षित, दोन्ही चांगल्या घराण्याची माणसं, आपल्या आया बहिणी आहेत. जर आया बहिणी तर सुरक्षित नसतील तर पाटकूरच्या या जनतेसमोर मी सांगतो की मी पहिल्यांदा एक काम करीन, गेलेली सारी ऑफिस पहिल्यांदा मोहोळला आणेन. मोहोळला दिवसातून दोन वेळेला पाणी मिळेल याच्यासाठी पाणी पुरवठ्याची व्यवस्था करेन आणि पद्धतीचं काम आम्ही करू. आज अपप्रचार केला जातोय, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून पाणी देण्याचं काम केलं, रस्ते देण्याचं काम केलं, आजारी पडलेल्या माणसाला दवाखान्याला मदत करण्याचं काम केलं, शिक्षणासाठी कधी कोण घरी आलं त्याला फी नाही म्हणलं तर फी भरण्याचं काम केलं.